अरे कुठे गेला? दिसत नाही इकडं.
कोण रे आता ग?
कोण रे कोण?
ए, तू ना रे ये ठात आम्ही
कुठं अरे कोण तुम्ही इकडे काय करता?
अरे काही नाही, आमच्या गाडीवर कुत्रा मधून पळा, त्या कुत्रा आम्ही बसतोय, काय इकडे गेला कुठे गेला ते पाहतोय.
असा रे
मग हे पाय ना कसा कुठं माटी काठी घेऊन आलोय, पण सापडत नाही.
असा रे अरे कुत्र्या ना माझ्या गाडीवरून उठून पळला साला.
मग हा
हा तर मी सापडवत, तुम्ही टेन्शन नको घ्या, मी जातो त्या सापडवाय.
हा
बोलताय हो.
हा
हा आंधळा आहे, याला कसा कुत्रा सापडल? सर रे, आपण याची मजा पाहू. चल चल चल. हे ए, थांब, थांब, काय काय करत आहे?
अरे हे कुत्रा सापडवला मी, त्याचा भुसकुट पाडला हे.
अरे कुत्रा ना द्या चांगला ध- धरून दाखवट माणूस मारून मारून पडला असता तुम्ही.
आणि काय अरे मला वाटला ते कुत्रा
आंधळ्या, तू तिकडे कुठं पाहतो? आम्ही इकडं तिकडं इकडं इकडं पाय.
तर जातो मग कुत्रा गवसाय.
किती शांती आहे जगात. एवढी शांती एकोणीसशे पंचेचाळीस साली होती, पण एक गाडी नव्हती आणि आता पण एक पण आहे गाडी. किती शांती आहे इकडं.
अरे पळ. नाव काय रे तुझा? अरे नाव सांग तुझा, मला काय समजत नाही. हम्म. अरे नाव सांगायला लावलं तर चाळा करून दाखवतोस.
कोण रे तू? आमच्या वाटत काय मध्ये राहिलास बा?
वेफर पाहिजे तुमचं मला.
इकडे तिकडे काय पाहास?
अरे दादा, अरे दादा, याला काय सांग, काहीच नाही समजत. त्याला एकच भाषा समजते, इशाराची.
त्याला वेफर द्या, इशारे सांगल कोण?
ए तू इशाऱ्यात त्याला सांग वेफर दे.
ह्या जर वेफर पाहिजे तर माझ्या ऑफिसवर या.
ए कुठे गेला रे हा कुठं?
ए नाही गेलो ऑफिस वर तर रे.
तर वेफर मी आका खान घेईन.
अरे मला वेफरच घे पळा. आलं.
ये उठा उठा, काळजी नको तुम्ही करू, आपण त्याच्या ऑफिसवर जाऊ.
झालं जाऊ चला रे.
ए कुठं चालला इकडे ना?
काय रे, इथं का ऑफिस जंगलात आहे?
तुला कसा काय माहिती तुझा जंगलात ऑफिस आहे? तुझा आंधळा आहेस ना?
अरे आंधळा आहोत काय, मला लगेच समजत त्या झाडा आतळवला त्या.
ए थांबा थांबा, इथेच का तिचा ऑफिस आहे?
आल्याच रे तुम्ही, या या, माझ्या ऑफिस मध्ये तुमचं स्वागत आहे.
रे भाईचा
ए ऑफिस पाडशील ना माझा.
काय पाडशील, खतरनाक तुझा ऑफिस हवा रे. असा असा ऑफिस तर सगळे पालघर जिल्ह्यात नाही मिळणार.
आंधळा आहेस ना, तुला कसा समजला ऑफिस आहे हे?
अरे आंधळा राहिलो तर काय झाला, सगळा समजत ना.
ए, तुमची बडबड बंद करा, मी काय सांगतो ते तुम्ही नीट ऐका.
सांग सांग काय सांगतोस तू सांग.
तुम्हाला जर वेफर हा पाहिजे तर तुम्हाला माझं एक काम करायला लागल. असं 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 असं.
होईल काम तुझा, होईल होईल.
आला आंबा येतो आम्हाला फार ना, पण नुसतं घेऊन पडतात. काय करायला लागलं काय जण, फार म्हणजे फार आंबा आलाय. हम्म, जरा ठेवून देस, फार उन्हाळ झालाय, जरा आराम करून देस.
ए थांबा थांबा, विचार सांग, कोण झाले का आम्हाला सांग. ए चल आपण जाऊ.
हा, मी आंबा घेऊन आलो. पाहून दे झोपलाय का नाही ते पाहून. ए झोपलाय झोपलाय. मी तर दोनच मागलंय, एक लपव तू.
काय काय करतोय? काय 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 काय?
अरे भाई जा इकडे ऑफिस आहे ना. हा, घे तुझा माल. आमचा वेफर आता.
हा, घे तुझा वेफर.
काय रे, झाला तुमचा? अरे पण तुम्ही आम्हाला चोरी काय करायला लावली?
ते पण दुकानातून दहा रुपयाची मांदेली आणली, त्यात आंबा टाकायचा आहे. चला रे,
अरे तर आमच्या व्हिडिओला कमेंट करा.
सबस्क्राईब करा.
शेअर करा.